Hello, I am Doctor Shilpa Naik and welcome to Urban Oasis. Ferns म्हणजे मराठीमध्ये नेचे. Ferns त्यांच्या नाजूक हिरव्यागार पानांसाठी प्रसिद्ध आहेत आणि आपण लावतो घरात. तसंच मोठी मोठी पानं पण असतात हिरवीगार, त्यासाठी पण ती प्रसिद्ध आहेत. डायनोसोर ज्या वेळेला होते त्याच्याही आधीपासून Ferns अस्तित्वात आहेत. म्हणजे त्यांना Living fossils पण म्हणतात. Ferns आपल्या घरामध्ये आपल्याला मनशांती देते, स्ट्रेस बस्टिंग असतात. शिवाय प्रदूषण असेल घरातलं, घराबाहेरचं, ते पण ॲब्झॉर्ब करायला मदत करतात. Ferns ची भाजी पण केली जाते. आपण जर मेघालय, शिलाँग, नॉर्थ ईस्ट साईडला गेलो तर तिथे भाजी म्हणून विकतात. आदिवासी लोक भाजी म्हणून खातात. Ferns आपल्या घरामध्ये असतील तर आपल्याला फ्लावर अरेंजमेंटमध्ये उपयोगी पडतात, हारामध्ये घालतात Ferns. काही मेडिसिनल Ferns आहेत. आपल्या Ayurveda मध्ये चरक संहिता, सुश्रुतमध्ये पण काही फर्न्सचा म्हणजे नेचांचा औषधी उपयोग सांगितलेला आहे. Ferns आपल्याला खूप ठिकाणी दिसतात. Ferns वाळवंटात पण असतात, आर्क्टिकमध्ये पण आहेत. झाडावर दिसतात. झाडावरच्या फर्न्सना Epiphytic ferns म्हणतात. पाण्यामध्ये असतात त्यांना ॲक्वॅटिक किंवा हायड्रोफायटिक Ferns म्हणतात. दगडांवर असतात त्यांना लिथोफायटिक Ferns म्हणतात. असे खूप ठिकाणी आपल्याला Ferns छोटे असतात, मोठे Ferns असतात. मोठे मोठे Ferns झाडावर तुम्ही बघितलेले असतील जंगलामध्ये. फर्न्सला मोस्टली मॉइस्ट म्हणजे ह्युमिड, मॉइस्ट अशी जागा लागते. पावसाळ्यामध्ये Ferns तुम्ही बघितले असतील, ठिकठिकाणी डोंगरावर, हिल स्टेशन्सवर, जमिनीवर खूप उगवतात. ते ॲन्युअल असतात, म्हणजे ते तेवढ्या सीझनपुरते येतात काही आणि मग परत उन्हाळा आला किंवा थंडी आली की ते मरतात. फक्त पावसाळ्यासाठी असतात, त्यांना ॲन्युअल म्हणतात. काही Ferns पेरिनियल असतात, म्हणजे आपण जे आपल्या बागेमध्ये लावतो हे सगळे ऑर्नामेंटल Ferns हे पेरिनियल असतात. म्हणजे एकदा आपण आणले की ते आपल्या घरात वर्षानुवर्ष राहतात. हे पेरिनियल Ferns असतात. फर्न्सच्या भरपूर व्हरायटीज आहेत जगभर. 12,000 अराउंड व्हरायटीज आहेत, स्पीसीज आहेत जगभर आणि भारतामध्ये 1200 स्पीसीज आढळतात.
दुसरा सगळ्यात मोठा प्लांट ग्रुप स्पीसीज हा Ferns आहे आपल्या भारतात आढळणारा. इतके Ferns आहेत आणि 70 Ferns आपल्या फक्त भारतात एंडेमिक आहेत, फक्त भारतातच ते आढळतात. Ferns असतात ते वेगळ्या वेगळ्या सायझेसमध्ये आपल्याला दिसतात, त्यांचे पानांचे वेगळे वेगळे आकार असतात, रंग असतात वेगळे वेगळे, म्हणजे शेड्स ऑफ ग्रीन तर असतातच, शिवाय रेडिश कलरचे काही जॅपनीज फर्न व्हरायटी आहे ते लाल रंगाचे, सिल्वर कलरचे असतात. अशी खूप व्हरायटी आपल्याला फर्न्समध्ये मिळते. आपल्याकडे जागा कशी आहे आपल्या बागेत, आपल्याला वापर कसा करायचा आहे फर्नचा आपल्या बागेमध्ये, आपल्या घरामध्ये, त्याप्रमाणे आपल्याला Ferns घेता येतात. बेसिकली Ferns हे अंडर स्टोरी प्लांट्स असतात, म्हणजे ते मोठ्या झाडांच्या खाली युज्वली येतात, म्हणजे त्यांना फिल्टर्ड लाईट प्रेफरेबल असतो. फर्न्सचे मुळं जे असतात, रूट्स, ते खूप डेलिकेट असतात, नाजूक असतात. फर्न्सला नाजूक मुळं असतात, स्टेमला रायझोम म्हणतात आणि पानांना फ्रॉन्ड्स म्हणतात. ही जी पानं आहेत त्यांना फ्रॉन्ड्स म्हणतात. काही ह्याची मोठी पानं आहेत, काहींची नाजूक पानं असतात. तर ही पानांची जी पोझिशन असते ती कधी कधी अपराईट असते किंवा कधी कधी ड्रूपिंग असतात पानं, कधी कधी छोटी पानं असतात, कधी कधी पानं एकदम कॉम्पॅक्ट असतात, कधी अशी पसरलेली असतात बास्केटच्या बाहेर, म्हणजे ती काही ती सुटेबल असतात हँगिंग बास्केटसाठी, काही सुटेबल असतात इनडोअरसाठी, काही रॉक गार्डनसाठी वगैरे सुटेबल असतात, काही एक स्पेसिमेन म्हणून असं जसं स्टॅग हॉर्न फर्न आहे आपण बघू तसं एक स्टेटमेंट करतं असं एक फर्न, असे असतात काही Ferns. Epiphytic ferns असतात काही. एपिफायटिक म्हणजे जे झाडांवर उगवतात, म्हणजे झाडांना त्यांची मुळं घट्ट धरून बसतात, पॅरासाईट नसतात ती, फक्त धरून बसतात उंच, आणि न्यूट्रिशन त्यांचं ती पानं जी पडलेली असतात ती कंपोस्ट होतात, डिकम्पोज होतात आणि त्याच्यापासून न्यूट्रिशन मिळतं त्यांना. ही Epiphytic ferns असतात. पहिलं आपण बघूया एक ॲक्वॅटिक फर्न, हायड्रोफायटिक फर्न म्हणता येईल, Azolla. तर Azolla ही वनस्पती फर्न आहे, एक एकदम छोटं फर्न आहे, हिरवगार अशी मॅट पसरते पाण्यावर आणि ह्याला मस्किटो फर्न पण म्हणतात. रिसर्चमध्ये पण असं दिसून आलं आहे की हे फर्न जर असेल पाण्यावर तर तिथे डास अंडी त्यांची घालू नाही शकत किंवा पुढे लार्वा झाली तर ती वाढू नाही शकत, त्यामुळे मस्किटो फर्न पण म्हणतात.
युजुअली साठलेल्या पाण्यामध्ये शेती पण करतात अझोलाची. Azolla हे एक बॅक्टेरिया जो असतो सायनोबॅक्टर, त्याच्याबरोबर सिम्बायोटिक रिलेशन करतो आणि नायट्रोजन फिक्सिंगला मदत करतो. त्यामुळे आपल्याला, माझ्याकडे आहे, मी उगवते Azolla आणि आपल्याला रेडीमेड कंपोस्टच तयार होतो. मी ते कंपोस्ट म्हणून झाडांना घालते. मग मधमाशांना पण खूप आवडतो Azolla. ते सकाळी दिवसभर त्याच्यावर पाणी प्यायला येत असतात. दुसरं आपण फर्न बघूया, Boston fern. आपल्याकडे जनरली घराच्या बाहेर असा टांगलेल्या असतात मोठ्या बास्केट्स किंवा असे शॉप्स असतात, मॉल्स असतात दुकानाबाहेर, तिथे असे मोठे मोठे हँगिंगमध्ये बास्केट्स असतात. तर हे Boston fern मध्ये खूप व्हरायटीज येतात, त्यांना कल्टिवार्स म्हणतात. Boston fern म्हणजे Nephrolephis exaltata, हे त्याचं सायंटिफिक नेम. आणि ह्या Nephrolephis एक्झाल्टाटामध्ये खूप व्हरायटीज येतात, म्हणजे कल्टिवार्स असतात. आत्ता माझ्याकडे 3 आहेत बॉस्टन फर्नच्या व्हरायटीज. ही बॉस्टन फर्नची एक व्हरायटी आहे कॉटन कॅन्डी म्हणून. ह्याचे हे जे फ्रॉन्ड्स असतात, आता हे पानांना फ्रॉन्ड्स म्हणतात आणि हे रायझोम खाली असतं, म्हणजे स्टेम जे आडवं असतं त्याच्यापासनं उगवतात. ह्याचे कॉटन कॅन्डीचे खूप नाजूक नाजूक आहेत, खूप सुंदर दिसतात हे. कॉम्पॅक्ट असतं बऱ्यापैकी आणि हे झाड छोटंच राहतं, हे मोठं खूप होत नाही. असं बुशी त्याला लुक येतो, पण ह्याची पानं अशी, हे जे फ्रॉन्ड्स असतात ते असं त्याचा ट्रँग्युलर शेप असतो आणि खूप सुंदर डेलिकेट लुक आहे ह्या Cotton candy Boston फर्नला. हे इंडोरला खूप सुटेबल आहे ॲज अ Indoor plant. तुम्ही घरामध्ये पण लावू शकता. त्याला खूप अशा रिक्वायरमेंट्स आहेत, खूप लक्ष द्यायला लागतं. असं डेलिकेट असं नाही आहे, हे खूप हार्डी प्लांट आहे, खूप काळजी घ्यायला लागत नाही या फर्नची. माझ्याकडे जी जी सगळी Ferns आहेत ती खूप हार्डी आहेत, त्यांना खूप असं लक्ष द्यायला त्यांना लागत नाही. सुंदर फर्न आहे. It is also suitable for hanging basket. तुम्हाला हँगिंगमध्ये पण फार छान दिसतं हे, वुडन हँगिंगमध्ये ठेवता येतं, घराच्या आत, घराच्या बाहेर. याला ह्युमिडिटी, सगळ्याच फर्न्सना ह्युमिडिटी जरा लागते आणि लाईट लागतोच, म्हणजे अगदी अंधारात कुठलंच फर्न येत नाही. त्यामुळे खिडकीजवळ लाईट जिथे येईल तिथे फिल्टर्ड लाईट असेल, थोडा सकाळचा 2 तास ऊन असेल, तिथे खूप छान येतात आणि खूप असे मोठे मोठे वाढत नाहीत. त्यामुळे कॉम्पॅक्ट जागेसाठी बेस्ट प्लांट आहे हे.
दुसरं Boston fern माझ्याकडे आहे ते म्हणजे I think हे विटाली आहे, Nephrolephis exalta किंवा एमराल्ड व्हास आहे. हे असं हँगिंगमध्ये आहे माझ्याकडे, बरेच वर्ष आहे हे, 2-3 वर्ष तरी आहे हे. I think काय असतं की आपल्याकडे नर्सरीजमध्ये फक्त Boston fern लिहिलेलं असतं, त्याचे कल्टिव्हार वगैरे आपल्याला कुठेच काही मिळत नाही. त्यामुळे मी माझ्या एक्सपर्ट फ्रेंड्स आहेत, ग्रुप आहे, तिथे हे पोस्ट करून विचारून त्यांना त्याची माहिती काढली आहे. I think कुठल्याच फर्नचं असं सायंटिफिक नेम्स असे लिहिलेले नसतात नर्सरीजमध्ये, त्यामुळे I think this is emerald vase, कारण ह्याची जर तुम्ही फ्रॉन्ट्स बघितले तर ते सेंटरपासून असे बाहेर आलेले आहेत. और हे विटाली असेल सम, पण I think it is emerald vase. हे हँगिंग बास्केटसाठी खूप सुटेबल आहे, कारण त्याचे फ्रॉन्ट्स असे बाहेर येतात सेंटरपासून आणि ह्याचा लुक खूप सुंदर दिसतो हँगिंगमध्ये. हे खूप लो मेंटेनन्स आहे, ह्याला फार लक्ष द्यायची गरज नाही. ह्युमिड लागतं थोडं, फिल्टर्ड सनलाईट लागतो आणि याची ग्रोथ पण खूप फास्ट आहे. हे खूप फास्ट ग्रो होतं आणि भरपूर असं डेन्स ग्रो होतं. जी जुनी झालेली पानं वगैरे असतात ती आपल्याला काढायलाच लागतात. ती कुठल्याही झाडाची जुनी झाली पानं की काढायला लागतात. फक्त खूप जास्ती ब्राऊन झाली मध्ये पानं तर मग आयदर वॉटर लॉगिंग होत आहे असं समजायचं किंवा मग पेस्ट अटॅक झालाय असं समजायचं. पण युजली जर तुम्ही राईट ड्रेनेज असेल, राईट फर्टिलायझर, याला लिक्विड फर्टिलायझर मी देत असते. एक 2 महिन्यातनं एकदा पण बस होतं, फार लागत नाही ह्यांना, 2-3 महिन्यातनं एकदाच देते. याची सॉईल हे एपिफाईट आहे, Boston ferns, all Boston ferns epiphyte असं, पण ते खाली मातीत पण येतात. तर ह्याचं पॉटिंग मिक्स म्हणजे आपलं मी सॉईल 30%, 25% vermi compost, 25% cocopeat आणि 20% परलाईट असं वेल ड्रेन, परलाईट किंवा सँड थोडीशी घेऊ शकता. असं वेल ड्रेन असं पॉटिंग मिक्स आपलं झालं पाहिजे आणि त्याच्यामध्ये हे छान येतं Boston fern. आणि याचे फ्रॉन्ट्स असे लांब लांब असतात, लांब होतात आणि सुंदर लुक येतो हँगिंगसाठी. अजून एक बॉस्टन फर्नची व्हरायटी आहे ती म्हणजे डलास. ह्याची पानं अशी शॉर्ट आहेत, खूप मोठी नाही आहेत आणि हिरवीगार आहेत पानं. ह्याचा रंग खूप एकदम डार्क ग्रीन, Lush green आहे. ती अशी कशीही आली आहे, त्यामुळे असा डेन्स लुक येतो.
त्यामुळे हे ग्राउंडमध्ये पण असं खाली लावता येतं. खूप लो मेंटेनन्स आहे. ह्याला जरा ड्रायनेस, पाणी कमी पडलं तरी चालतं. इव्हन लाईट जरा कमी असेल तरीही हा टॉलरेट करतो. त्यामुळे ह्याला आपल्या किचनमध्ये, बाथरूममध्ये थोडंसं ह्युमिडिटी जिथे जास्ती असेल तिथे ठेवलं तर हा खूप छान तिथे राहू शकतो. एकदम लो मेंटेनन्स आणि एकदम रिच ग्रीन लुक असा देणारा हा Boston fern. नंतरची फर्नची व्हरायटी आहे Nephrolephis कॉर्डिफोलिया. हा डफी कल्टिवार आहे, डफी नाव आहे याचं, किंवा ह्याला लेमन बटन फर्न म्हणतात. आता हा अशी बटन सारखी त्याची छोटी छोटी पानं आहेत, त्यामुळे लेमन बटन फर्न. ह्याचे फ्रॉन्ड्स आहेत, पानं आहेत, ती अशी अपराईट आहेत, ही अशी कॉम्पॅक्ट आहेत, एकदम कॉम्पॅक्ट. हा कॉम्पॅक्ट टाईपचा फर्न आहे, म्हणजे तुम्हाला अगदी छोटी जागा असेल, छोटा पॉट तर हा. आणि हा खूप स्लो ग्रोईंग आहे, हा अगदी हळू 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 हे वाढतोय. खूप डेलिकेट आहेत, अशी ड्वॉर्फ आहे I think button fern, lemon button fern. हा युजली तुम्हाला वाईल्डमध्ये जिथे पाण्याच्या जागा असतात तर त्याच्या पाण्याच्या वॉटरच्या एजला हा दिसतो नॅचरली. त्यामुळे आपल्याला हा असा वॉटरफॉलच्या तिथे रॉक गार्डन आपण केली आणि वॉटरफॉल केला तर तिथे हा आयडियल आहे ह्याची प्लेसमेंट ठेवायला, लेमन बटन फर्न. हा Rabbit foot fern किंवा डवालिया स्पीसीज, डवालियाची स्पीसीज आहे. ह्याचे खूप सुंदर नाजूक लेस सारखे अशी पानं असतात, फ्रॉन्ड्स असतात, डेलिकेट, आणि ती रायझोमवरनं उगवतात डायरेक्ट. रायझोम म्हणजे स्टेम, आणि हे जे रायझोम ही ह्याची स्पेशालिटी असते की हे रॅबिट म्हणजे सशाच्या पायासारखे असे सॉफ्ट आणि त्याच्यावर हेरी हेरी असं असतं. स्क्विरल फूट म्हणतात, Rabbit foot, hair फूट असे वेगळी वेगळी त्याला नावं आहेत. आणि हे खूप सुंदर दिसतात. ही अशीच बाहेर अशी हँग होतात. ही मातीखाली जात नसतात. म्हणजे जेव्हा आपण रिपॉटिंग करतो किंवा काही तर हे रायझोम्स असेच वर ठेवायचे असतात. हीच याची ब्युटी आहे. आणि ह्याच्यावरनं मग डायरेक्ट पानं, फ्रॉन्ड्स, म्हणजे या रायझोमवरनं डायरेक्ट पानं वर येतात. ह्या रॅबिट फूट फर्नची लाईटच्या रिक्वायरमेंट्स पण खूप अशा पर्टिक्युलर नसतात, ब्रॉड रेंज आहे. म्हणजे थोडासा ब्राईट लाईट पण बेअर करतो, कमी लाईट पण बेअर करतो. इव्हन मॉइस्ट पण, मॉइश्चर पण जरा ड्राय असेल तरी ह्याला चालतं, कारण ह्याचे रायझोम्स असतात, त्या रायझोम्समध्ये पण पाणी ॲब्झॉर्ब करतात आणि स्टोअर करतात. त्यामुळे हा खूप फसी नसतो, म्हणजे लो मेंटेनन्स आहे एकदम. काळजी फार घ्यायला लागत नाही ह्या फर्नची, खूप सुंदर दिसतो. आणि ह्याचं जेव्हा प्रपोगेशन करायचं असेल, म्हणजे डिवाइड करायचं असेल, तर ह्याचं प्रपोगेशन इझी प्रपोगेशन, रायझोम्स आपण कट केले आणि लावले तर इझिली हे प्रपोगेट होतं. स्पोर्स पण येतात, स्पोर्सनी पण करता येतं, पण इझी वे आहे रायझोम्स कट करून प्लांट करणं. ह्याचं पॉटिंग मिक्स हे स्पॅग्नम मॉसमध्ये पण आपल्याला लावता येतं, कारण हे एपिफायटिक फर्न आहे, त्यामुळे हे झाडावर येतं. स्पॅग्नम मॉसमध्ये लावू शकतो किंवा पॉटिंग मिक्स असं वेल ड्रेनिंग, पोरस, लूज असं पॉटिंग मिक्स मगाशी जे सांगितलं Boston ferns ला, ते इथे पण आपण ते पण लावू शकतो. लोकांनी खूप वेगळे वेगळे पॉटिंग मिक्सेस ह्याच्यासाठी लावलेले आहेत, त्यामुळे हे खूप असं चुझी नाही आहे. आपण कुठल्याही पॉटिंग मिक्समध्ये हे इझिली राहू शकतं. फक्त वेल ड्रेनिंग पाहिजे ते पॉटिंग मिक्स आणि थोडं मॉइस्ट राहिलं पाहिजे. असं हे खूप सुंदर दिसतं, छोट्या जागेत येतं, खूप मोठं होत नाही हे, असं डेलिकेट नाजूक राहतं. त्यामुळे छोट्या जागेसाठी ऑफिसमध्ये, टेबलवर, किचनमध्ये, बाथरूममध्ये जिथे लाईट येतो तिथे ठेवायचं मात्र हे फर्न. तर असे खूप वर्षापासून असलेले दीर्घायुषी नेचे आपल्या घरामध्ये हिरवाई देतात, आपल्याला डोळ्यांना आनंद देतात, शांती देतात. अजून 2-3 नेचे आपण पुढच्या एपिसोडमध्ये बघूयात. तुम्हाला कसा वाटला हा एपिसोड? नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. See you next week. Thank you.